नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे मालतीला तिची चूक कळालेली आहे आणि जानकीने ह्या गोष्टीची जाणीव करून दिलेली आहे की मूल आपल्याला आपलं स्वतःचंच नाही तर आपण दत्तक घेऊनसुद्धा त्याला मया लावू शकतो. यावरती मालती शर्वरीची माफी मागते आणि म्हणते, मी जे काही केलं आजपर्यंत ते चुकीचं होतं आणि मला माझी चूक आता कळाली आहे, माफ कर शर्वरी म्हणत तिने शर्वरीची माफी मागितली आहे. तर ऋषिकेश म्हणतो, काय इथं सगळं इमोशनल करून टाकलं जानकीने. आणि ते त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, चला आपण पटकन ओवीचा केक कापून घेऊयात आणि सगळ्यांचे तोंड गोड करू. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे जानकी सुमित्राला म्हणत असते, आपल्या घरावरती पुन्हा एकदा कुणीतरी संकट आणलं तर? यावरती सुमित्रा म्हणते, कोणती ऐश्वर्या? त्या ऐश्वर्याचं तू टेन्शनच घेऊ नको, तिला कुठं कळालं की आपण दोघी एकाच टीममध्ये आहोत आणि तिला अजून भनकसुद्धा लागले नाही आहे की आपण दोघी एकत्र आहोत, तिला आपण चांगलंच मूर्ख बनवलेलं आहे, असं ती सुमित्रा जानकीला म्हणत असते. आणि हे सगळ्या गोष्टी ऐश्वर्या बाहेर दारापाशी उभारून ऐकत असते आणि तिला ह्या दोघी एकत्र असल्याचा खूप राग आलेला आहे. तर ऐश्वर्या मनातच म्हणते, बर असं काय दोघी मिळून मला फसवताय का? आता मी तुम्हाला दाखवते ऐश्वर्या काय चीज आहे. मी तुमच्यासाठी एक सवत आणि ह्या जानकीसाठी एक सासू आणणार आहे, जी अशी सासू जी बसता बुक्की आणि उठता लात घाल. तर आता ऐश्वर्या पार्वती रणदिवे हिला परत आणेल का?